उत्तर प्रदेशामध्ये 23 जून रोजी यादव कथावाचकांना ब्राह्मणांनी मारहाण केली आणि त्यांचं मुंडन केलं, त्यांचे जटा त्यांच्या कापल्या, त्यांची चुटी जी असते शेंडी ती कापली आणि त्यांना रात्रभर मारहाण केली आणि ब्राह्मणीचं मूत्र त्यांच्या अंगावर शिंपडलं. अशा रीतीने यादव कथावाचकांना तुझी हिंमत कशी काय झाली, तू यादव असताना कथावाचक कसा काय झाला, आमच्या गावात येऊन ब्राह्मणांना तू कसा काय उपदेश करू शकतो, कथा कशी काय वाचन करू शकतोस, असं म्हणून यादव समाजाच्या कथावाचकाला बेदम मारहाण करण्यात आली, रात्रभर मारहाण करण्यात आली आणि त्याच्यावर ब्राह्मणीचं मूत्र शिंपडण्यात आलं. हा अपमान ओबीसींचा अपमान आहे. परंतु असं असलं तरी मला असं म्हणायचं आहे की जर खरंच ब्राह्मण श्रेष्ठ आहेत, पवित्र आहेत, तर ब्राह्मणांनी शूद्र, अतिशूद्र, अपवित्र, नीच लोकांच्या देशामध्ये राहू नये असं मला म्हणायचं आहे. ब्राह्मणांनो, जर तुम्ही खरंच उच्च आहात, श्रेष्ठ आहात, पवित्र आहात, तर मग तुम्ही भारत देशामध्ये शूद्र, अतिशूद्र, नीच लोकांच्या देशामध्ये का राहता? तुम्ही तुमच्या पवित्र मातृभूमी वेस्ट युरेशियाला का जात नाही? किंवा मग तुम्ही मंगळ ग्रहावर का जात नाही? कारण सगळं काही तुमच्या मंत्रांच्या अधीन आहे, तुमच्या मंत्रोच्चाराच्या अधीन आहे. असं असताना तुम्ही नीच लोकांच्या, शूद्र, अतिशूद्र, नीच लोकांच्या, अपवित्र लोकांच्या देशामध्ये का राहता? हा माझा तुम्हाला सवाल आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्याच ग्रंथांमध्ये ही गोष्ट लिहून ठेवलेली आहे, लिहिलेली आहे की जिथे ब्राह्मणांचा मानसन्मान होत नाही, ब्राह्मणांची इज्जत राखली जात नाही, ब्राह्मणांना इज्जत दिली जात नाही, ब्राह्मणांचा मानसन्मान केला जात नाही, त्या देशामध्ये, त्या प्रदेशामध्ये राहू नये, ब्राह्मणांनी राहू नये, असे तुमच्या ग्रंथांमध्ये आहे. असे असताना तुम्ही या देशामध्ये 90% शूद्र, अतिशूद्र, नीच, अपवित्र लोक राहतात, घाणेरडे लोक राहतात, हे तुम्हाला माहीत असताना तुम्ही या भारत देशामध्ये या नीच, शूद्र, अतिशूद्र, नीच लोकांच्या देशामध्ये का राहता? तुम्ही तुमच्या पवित्र मातृभूमी वेस्ट युरेशियाला का जात नाही किंवा मग मंगळ ग्रहावर का जात नाही? सर्व काही तुमच्या मंत्रांच्या अधीन आहे. तुम्ही एक मंत्र म्हटला तर तुम्ही मंगळावर सुद्धा जाऊ शकता. तुम्ही एक मंत्रोच्चार केला तर तुम्ही तुमच्या पवित्र मातृभूमी वेस्ट युरेशियाला सुद्धा जाऊ शकता.